गायरान जमीन नावावर होऊ शकते का? होत असल्यास त्याबाबत कोणता कायदा आहे? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. मी भूमिहीन आहे, मला जमीन नाही, गावामध्ये भरपूर क्षेत्र गायरान आहे. ही काही जमीन मला मिळावी असा अर्ज माननीय तहसीलदार यांच्याकडे दिले जातात. गायरान जमीन ही शासनाच्या मालकीची मिळकत असते. शासनाने ती गुरे चारण्यासाठी राखीव ठेवलेली असते. गायरान जमीन ही मला मिळावी असे म्हणून कोणी शासनाकडे अर्ज केल्यास किंवा विनंती केल्यास गायरान जमीन ही त्या व्यक्तीला शासन देत नाही, ती राखीव जमीन असते. गायरान जमीन वाटप करण्याबाबत कोणत्याही प्रचलित कायद्यामध्ये तरतूद नाही, त्यामुळे ती मिळकत मिळत नाही. त्या मिळकतीवर खाजगी लोकांची नावे लावत येत नाहीत. तसे कोणी बेकायदेशीररित्या केलेले असल्यास ती गोष्ट बेकायदेशीर ठरते. शासनाने ती मिळकत जप्त करू शकते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.